एक खाऊचं पान किंवा एक विड्याचं पान आणि 2-3 घरामधील वस्तू वापरून आपण हृदयामधील ब्लॉकेज दूर करू शकतो का? तर हो, हा उपाय 100% काम करणारा उपाय आहे. आणि मागील वर्षी 19 जानेवारी 2019 रोजी अखिल भारतीय आयुर्वेद संमेलन उत्तर प्रदेशामध्ये कानपूर या ठिकाणी झालं होतं आणि त्या ठिकाणी एक वैद्य भेटले, त्यांचं नाव सोनी होतं आणि त्यांनी हा उपाय आमच्या चर्चेमध्ये सांगितला आणि हा उपाय त्यांनी बंगला पानामध्ये करण्यासाठी सांगितला होता, परंतु बंगला पान बऱ्याच वेळा उपलब्ध होत नाही, म्हणून हाच उपाय मी साध्या पानामध्ये करून पाहिला आणि त्याचे रिझल्ट सुद्धा अत्यंत चमत्कारिक असे रिझल्ट्स आहेत. 20 लोकांचे हृदयातील ब्लॉकेज या उपायाने दूर झालेले आहेत. असा हा खात्रीशीर उपाय. नस चॉकअप झालेले याने दुरुस्त झालेले आहेत. अशा पद्धतीचा हा उपाय. खाऊची 2 पानं लागतात, घरामधीलच 2-3 वस्तू लागतात. या वस्तू कोणत्या आहेत आणि हा उपाय कसा करायचा आहे ते आपण पाहणार आहोत. पण त्याआधी जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी ऑल नोटिफिकेशन या बेल आयकॉनला टच करा. हार्ट अटॅक येऊन गेलेला असेल, ब्लॉकेज शरीरामध्ये सांगितलं असेल, अँजिओप्लास्टी, बायपास ह्या सर्जरी तुमची झालेल्या असतील किंवा तुम्हाला हृदयरोगाची भीती वाटत असेल, हे ब्लॉकेज तुम्हाला सांगितलेलं असेल आणि त्यासाठी ऑपरेशन सांगितलेलं असेल, नस दबलेली असेल त्यासाठी ऑपरेशन सांगितलेलं असेल आणि ऑपरेशन करण्याची तुम्हाला भीती वाटत असेल तर कुठलंही ऑपरेशन करण्याची गरज नाही. फक्त 5 दिवस हा साधा उपाय करून बघा आणि त्यानंतर कुठेही जाऊन तुम्ही स्कॅनिंग करून बघा, हृदयामधलं ब्लॉकेज तुम्हाला कमी झालेले दिसेल, दबलेली नस तुम्हाला मोकळी झालेली दिसेल. स्कॅनिंग केल्यानंतर परत 11 दिवस हा उपाय करा, हृदयातलं ब्लॉकेज तुम्हाला पूर्णपणे निघून गेलेलं दिसेल. पहिल्या दिवसापासून तुम्हाला रिझल्ट दिसेल. इतका हा इफेक्टिव्ह आणि अत्यंत साधा उपाय. या उपायासाठी आपल्याला 2 पानं लागतात, नागवेलीची पानं किंवा खाऊची पानं ज्याला आपण म्हणतो ती पानं 2 लागतात. ही देठासह नागवेलीची पानं दगडाच्या उकळीमध्ये कुटून घ्यायची आहे. कुटून घेत असताना त्यामध्येच 4 पाकळ्या लसूण आपल्याला टाकून त्याच्यामध्ये कुटून घ्यायचं आहे आणि त्यामध्येच एक कांडभर किंवा 5 ते 6 ग्रॅम अद्रकचा तुकडा टाकून त्याला पण कुटून घ्यायचा आहे. हे तिन्ही एकत्र कुटून घ्यायचं आहे आणि त्याचा रस काढायचा आहे. तिन्हीही एकत्र कुटून त्याचा रस काढल्यानंतर आता ह्या तिन्हीच्या मिश्रणाचा जो रस आहे तो एकतर काचेच्या किंवा मातीच्या भांड्यामध्येच काढायचा आहे. इतर कुठलंही भांड किंवा इतर कुठलीही वाटी याच्यासाठी वापरायची नाही. तुम्ही कप वापरू शकता, चहा प्यायचा जो कप असतो चिनी मातीचा, तो याच्यासाठी उत्तम आहे. तर या तिन्हीचा एकत्र रस काढल्यानंतर त्यामध्ये 1 ते 2 चमचे मध टाकायचा आहे आणि त्यानंतर हे जे मिश्रण आहे ते चाटून चाटून आपल्याला खायचं आहे. एकच वेळेस हे औषध घ्यायचं नाही, तर हे खाण्यासाठी साधारणतः 20 मिनिटांपेक्षा जास्त कालावधी लागला पाहिजे. अशा पद्धतीनं सकाळी उपाशी पोटी हे चाटून चाटून खायचं आहे आणि त्यानंतर 1 तासभर काहीही खायचं नाही. फक्त 5 दिवस करून बघा, हृदयामधलं ब्लॉकेज जे आहे ते अत्यंत साध्या उपायाने निघून जातं. खर्चही वाचतो आणि हृदयामध्ये ब्लॉकेजचा जो धोका असतो, अटॅकचा जो धोका असतो तो सुद्धा निघून जातो. यामध्ये जो लसूण आपण वापरलेला आहे तो रक्तशुद्धता करण्यासाठी रक्त पातळ करण्यासाठी आणि नसांमधील ब्लॉकेज दूर करण्यासाठी सर्वोत्तम असतो लसूण. त्याचबरोबर याच्यामध्ये जे अद्रक आपण वापरलेले आहे ती सुद्धा रक्तशुद्धता करण्यासाठी आणि कोलेस्ट्रॉलची शरीरामधली जी पातळी आहे ती कमी करण्यासाठी, योग्य ठिकाणी आणण्यासाठी अत्यंत उपयुक्त असतं. हे पान जे आपण याच्यामध्ये वापरतो, या पानाचा रस आणि हे अद्रक आणि लसूण हे एकत्र कुटल्यामुळं जे ब्लॉकेज झालेलं आहे किंवा नस दबलेली आहे ती मोकळी होण्यासाठी अत्यंत उपयुक्त घटक तयार होतो. आणि यामध्ये जो आपण मध मिक्स करतो, मध हा सर्व गुण संपन्न आहे आणि मध याच्यासाठी आवश्यकच आहे. आता एखाद्याला जर डायबेटीस किंवा मधुमेहाचा त्रास असेल त्यांना सुद्धा हा उपाय करता येतो. फक्त मध जो आपण त्याच्यामध्ये वापरणार आहे तो शुद्ध मध पाहिजे. ताजा मध जर तुम्हाला मिळाला तर ते त्यासाठी जर वापरला तर त्याचा कुठलाही शरीरावर साईड इफेक्ट होत नाही. तर ताजा मध असेल तर डायबिटीजचे पेशंट सुद्धा हा उपाय करू शकतात. हळूहळू चाटून चाटून हे जर मिश्रण आपण खाल्लं आणि हा जर उपाय केला तर हृदयामधलं कसलंही ब्लॉकेज या साध्या उपायाने निघून जातं. बऱ्याच जणांना याचं आश्चर्य वाटतं की साधं पान, लसूण आणि अद्रक आणि मध यांनी ब्लॉकेज निघून जाईलच का? वैद्य सोनी यांनी त्यांच्या बऱ्याच पेशंटला यानं दुरुस्त केलं. त्यांनी सांगितल्याप्रमाणे मी सुद्धा हा उपाय करून बघितला आणि मला सुद्धा याचे चमत्कारिक रिझल्ट्स मिळालेले आहेत. तर हा साधा सर्वांना करता येणारा अगदी सोपा उपाय आहे आणि याचे रिझल्ट्स 5 दिवसामध्ये आपल्याला मिळतात. त्याचे रिझल्ट्स तुम्ही कमेंटमध्ये अवश्य शेअर करा. 5 दिवसानंतर तुम्हाला कसं वाटतंय. बऱ्याच जणांना पहिल्या 2 दिवसामध्येच हृदयामध्ये ज्या वेदना होतात त्या बंद होतात किंवा एखाद्याची नस दबलेली असेल आणि त्या वेदना आहेत त्या बंद होऊन जातात. हातापायाला मुंग्या येण्याची जी समस्या आहे ती पण बंद होऊन जाते पहिल्या 2 दिवसामध्ये. 5 दिवसामध्ये तुम्हाला याचे चांगले रिझल्ट्स मिळतात. तर हा साधा सोपा उपाय तुम्ही अवश्य करून बघा.